नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, रेवा तुझ्या रूममध्ये रडत बसलेली असते. ती म्हणत असते, अथर्व आल्यापासून सर्व काही उलटच होत आहे. तितक्यातच अथर्व येतो आणि म्हणतो की रेवा, पायाला लागलंय ना तुझ्या, दे मी क्रीम लावून देतो. मग रेवा म्हणते की माझ्या पायाला हातसुद्धा लावू नकोस अथर्व, का मला त्रास देतोय, का मला छळतोयस, बंद कर आता हे सगळं, मला ना खूप त्रास होतोय, प्लीज मी तुझी माफी मागते, हवं तर माझं काही चुकलं असेल ना प्लीज मला माफ कर, पण प्लीज हात जोडून सांगते इथून जा अथर्व, मला खूप त्रास होतोय. आता ह्या दोघांचं बोलणं चालू असताना तिथे रमा उभी असते. रमा सर्व काही बोलणं ऐकत असते. तेव्हा अथर्व म्हणत असतो की तू खूप त्रास दिला रेवा मला आधी, आणि मग मी तुला आता त्रास देतोय. तू लग्नाच्या आधी काय कामं केली होतीस का? तुला साधी एक बादली नाही उचलता येत. आणि जेव्हा तुझ्यावर मी खरं प्रेम करत होतो ना तेव्हा तू मला सोडून इथे निघून आली आणि ते रमा अक्षय त्यांनी तुला साथ दिली, तुला मदत केली ना. आता बघ मी तुझ्या पाठोपाठ त्यांच्याही आयुष्याची कशी वाट लावत होते. आता हे रेवाचं आणि अथर्वचं सर्व बोलणं रमाने ऐकलेलं असतं. रमाला अथर्वचा खरा चेहरा समोर आलेला आहे. तिला धक्काच बसतो अथर्वचं बोलणं ऐकून. ती काळजी करायला लागते, कारण अथर्व म्हणतो की मी आता यांचा संसार टिकू देणार नाही, जसं यांनी माझा संसार अर्ध्यावर मोडला होता. आणि मग अथर्व आता रमाच्या रूममध्ये गेलेला असतो. तो अथर्व रमा आणि अक्षयचा फोटो हातात घेत म्हणतो की ह्या दोघांना मी एकत्र कधीच नाही पाहू शकत, ह्या दोघांचा संसार मी मोडणार, असं म्हणतच तो हातातला फोटो खाली फेकून देतो. त्या फोटोचे दोन तुकडे होतात. तो फोटो खाली पडल्यावर बरोबरच समोरून रमा येते. आता रमा आल्यावर तो फोटो तिला पडलेला दिसतो. ती समोर पाहते तर अथर्व उभा असतो. तर अथर्व दुसऱ्या फोटोला घेऊन सुद्धा तो पाडण्याचा प्रयत्न करत असतो. तितक्यातच रमा म्हणते की वा अथर्व, काय चाललंय, दाखवून दिलंस ना तुझं खरं रूप. अरे मी त्याच्यासाठीच तुझ्यावर लक्ष ठेवून होते, तुला आल्यापासून मला हेच पाहायचं होतं की तू नक्की इथे कशासाठी आलाय, म्हणजे तुला आमच्या दोघांना एकत्र पाहायचं नाहीये का, हे तुझं खरं रूप आहे का? मग मी हे कधीच होऊ देणार नाही. आमचा संसार इतका तकलादू नाहीये कोणाच्या सांगण्याने तो तुटेल, आणि असंही प्रेम आणि विश्वास आमच्या नात्यामध्ये आहे, त्यामुळे तुझ्यासारख्या सुडाची भावना काहीच उपयोगाची नाहीये. तर अथर्व म्हणतो की रमा, मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा मी रमावर रेवावर प्रेम करत होतो ना तेव्हा तू तिला इकडे घेऊन आलीस, तुम्ही माझा संसार मोडलाय, मग मी तुमचा संसार एकत्र कसा काय पाहू, मी तुमचा संसार मोडल्याशिवाय राहणार नाही. रमा म्हणते ठीक आहे ना, तुला आमचा संसार तोडायचा आहे ना, दाखव पुढच्या एक महिन्यात वेगळं करून, नाही तू गुडघ्यावर पाय ठेवून जमिनीवर गुडघे ठेवून आमची माफी मागितली ना तर नावाची रम रमा नाही. मग अथर्व तिला म्हणतो की असं आहे का, मग मी ही करून दाखवतो, जे नाही व्हायला पाहिजे ना तेच मी करून दाखवतो. आणि ह्यावेळेस अथर्व म्हणतो अक्षय माझ्या बाजूने आहे रमा, तू एकटी आहेस. तर रमा म्हणते की मी मी माझ्या परिवारासाठी एकटीच तुला काफी आहे, मी एकटी तुझ्याबरोबर लढा देणार आणि आम्हाला कधीही वेगळं तू पाहू शकत नाही. असं दोघं एकमेकांना चॅलेंज करत असतात. आणि मग आता अथर्व रमाला म्हणतो की तुला तर मी तांदळाच्या खड्यासारखं वेगळं करणार. तितक्यातच अक्षय आतमध्ये येतो आणि म्हणतो की काय म्हणालास अथर्व, तू तांदळाच्या खड्यासारखं कोणाला वेगळं करायला निघालायस तू?
रमा इथे अथर्वला सांगण्याचा प्रयत्न करत असते अक्षयला, पण अथर्व मध्येच म्हणतो की अरे ती रेवा, मी इथे रेवासाठी आलोय की नाही, मग रेवाचं म्हणत होतो मी. मग अक्षय म्हणतो अच्छा असं का, रेवाबद्दल बघितलंस ना रमा, तो अथर्व र रेवाला ह्या घरातून बाहेर काढणार आहे आणि आपल्याला पण हेच हवं आहे ना, मग तू का इतकी काळजी करतेस? रमा म्हणते अहो आता हा माणूस काहीतरी वेगळं म्हणत होता, तुम्हाला कळत कसं नाही, हा माझ्याजवळ वेगळं बोलतो, तुमच्याजवळ वेगळं बोलतो, हा माणूस चांगला नाही आहे अक्षय. तरी अक्षय म्हणतो अगं रमा आत्ताच ऐकलं नव्हतं अथर्व काय म्हणालास ते, तांदळाच्या खड्यासारखं वेगळं करणार आहे तो रेवाला आपल्या परिवारातून, हेच हवं आहे ना आपल्याला, मग तू का टेन्शन घे, एवढं काळजी करू नको, सगळं अथर्व आपल्या बाजूने आहे. रमा लक्षात येते का तुझ्या? तरी रमा म्हणते की अहो पण तुम्ही याच्या अगोदर तो मला बोलत होता, माझं नाव घेऊन बोलला होता, ते तुम्ही ऐकलं नाही, रेवाचं नाव नव्हतं इथे. आता अक्षय अथर्व म्हणतो की थांब जरा, मला मी बाहेर जातो अक्षय, जरा शांत हो. असं म्हणतच आता अथर्व बाहेर जातो आणि म्हणतो की रमा तुझा एकही प्लॅन मी सक्सेस होऊ देणार नाही, तुम्हाला मी वेगळं केल्याशिवाय राहणार नाही. तर पुढे आता रमा प्रयत्न करते की आजीला सर्व काही सांगावं अथर्वबद्दल, म्हणून ती आजीला सांगण्यासाठी जाते की अहो अक्षयने ज्या मुलाला घरामध्ये आणलंय ना, तितक्यातच बाहेर मोठा आवाज येतो आणि आजी आणि रमा बाहेरच पळत येतात. इकडे रेवा आणि अथर्वचं अक्षय अथर्वचं भांडण चालू असतं. अथर्व खाली बसून हात जोडत म्हणत असतो की रेमा रेवा अजून किती छेडणार आहेस मला, बंद कर तुझी नाटकं, मला ना खरंच कंटाळा आला रेवा, प्लीज माझे मला त्रास देऊ नको. आजी म्हणते की अथर्व तुला काय झालंय, म्हणजे रेवा तुला त्रास देते का? आणि मग आजीच्या लक्षात येतं की अथर्व रेवाला आधीपासून ओळखतो. मग त्या रमाला म्हणतात की काय गं रमा, तुला माहीत होतं का अथर्व आणि रेवा हे आधीपासूनचे मित्रमैत्रिणी आहेत ते? मग रमा म्हणते अहो आजी मी तुम्हाला हीच गोष्ट सांगण्यासाठी तुमच्या मागे फिरत होती, पण तुम्हाला वेळ नव्हता. तितक्यातच अक्षय येतो आणि म्हणतो की काय झालं? मग आजी म्हणते की काय रे अक्षय, तुलाही माहीत होतं का रेवा आणि अथर्वच्या नात्याबद्दल? अथर्व रेवाचं कोण आहे हे तुला माहीत होतं का? तर अक्षय हो म्हटल्याबरोबर आजी म्हणतात की म्हणजे तुम्ही दोघांनीही मला धोका दिलाय, माझ्याशी खोटं बोललात तुम्ही. आणि मग हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये अथर्व आता आजीला म्हणत असतो अहो माझ्यावर विश्वास ठेवा, रेवाने मला अगोदर खूप त्रास दिला आणि मी रेवाला ह्या घरातून बाहेर काढण्यासाठी इथे आलोय. आजी म्हणतात की मी आत्ताच्या आत्ता तिच्या आईला फोन करून तिला घेऊन जायला सांगणार आहे, मला नको ती रेवा ह्या घरामध्ये, नेहमी काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट करत असते ती. तर रमा आता आजीला म्हणते की ठीक आहे ना, तुम्ही जर रेवाला तिच्या घरी परत पाठवणार आह असाल तर मग अथर्वचं इथे काही काम नाही आहे ना, अथर्वलाही आपण घरातून बाहेर काढूयात, असे अथर्वचं काम काहीच नाही आहे रेवा बाहेर गेल्यावर. तर इकडे अक्षय आता रमाला म्हणत असतो की रमा तुझं काय चाललंय, जोपर्यंत रेवा ह्या घरामध्ये आहे तोपर्यंत अथर्व ह्याच घरामध्ये राहणार आणि हा प्लॅन कोणीही बदलणार नाही. आता मात्र रमाला धक्काच बसतो. आता रमाचं ऐकणारा अक्षयसुद्धा रमाचा राहिलेला नाही आहे, त्यामुळे रमा आता एकटी काय करणार आणि अथर्वपासून कसा बचाव करणार तिच्या, हेच आपल्याला पाहायचं आहे. अथर्वचा प्लॅन सक्सेस होणार की रमा जिंकणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. रोजचे अपडेट्स पाहण्यासाठी नोटिफिकेशनच्या ऑलवरती क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.